नवी मुंबईच्या वैभवात भर पडणारे साई वर्ल्ड एम्पायर आंतरराष्ट्रीय दर्जाच्या राजेशाही सोयीसुविधाने परिपूर्ण ह्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन रायगडचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आमदार गणेश नाईक, माजी आमदार संदीप नाईक, माजी खासदार संजीव नाईक, नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, पनवेल महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त गणेश देशमुख आदींसह मान्यवरांनी पॅराडाईज ग्रुपचे संचालक मनीष भतीजा यांना भेट देत शुभेच्छा दिल्या. पॅराडाईज साई वर्ल्ड एम्पायरमध्ये ओपन एअर एम्फीथिएटर, विश्रांती लॉन, लहान मुलांच्या जलतरण तलावासह विस्तृत जलतरण तलाव, हायटेक व्यायामशाळा, वातानुकूलित एरोबिक्स केंद्र, पूल डेक, टॉकलक्स पार्क, भव्य क्रीडांगण, क्रिकेट खेळपट्टी, सायकल डॉकसह cycling track, skating rink, jogging track, mini golf course, वातानुकूलित ध्यान हॉल, इनडोअर गेम्स रूम, वातानुकूलित squash court, mini theatre, the Athena club house, marquee club house, Aswan प्राचीन Egyptian spa, Ispana kids park, community hall, 24/7 सुरक्षा आणि CCTV आदी सेवांचा समावेश साई वर्ल्ड एम्पायरमध्ये करण्यात आला आहे.
धन्यवाद दिले पाहिजेत. मनीषभाई एक एम धरून ह्या सगळ्या प्रकल्पांमध्ये काम करतात. आजचा हा प्रकल्प बघितल्यानंतर हा महाराष्ट्रातला नंबर 1 प्रकल्प आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. अतिशय चांगल्या सुविधा, अगदी ज्येष्ठ नागरिकांपासून लहान मुलांच्या ट्युशनपर्यंत. मला असं वाटतं की हे पहिल्यांदा बघितलेलं आहे की लहान मुलांना ट्युशन देखील कॉलनीमध्ये होऊ शकते, आपल्या बिल्डिंगमध्ये होऊ शकते. हे खरोखरच एक महत्त्वाचं पाऊल त्यांनी टाकलेलं आहे आणि त्यांच्या सगळ्या प्रकल्पाला मी शुभेच्छा देतो.
एवढी मोठी टाउनशिप आपल्या पनवेलमध्ये सद्यस्थितीमध्ये उपलब्ध नाही किंवा आजूबाजूच्या परिसराचा विचार केला तरीसुद्धा असं म्हणता येईल की वनमात्र टाउनशिप आहे आणि अत्यंत ॲडव्हान्स. <clears throat> या तिथले एक क्लब हाऊस बघितलं तर क्लब हाऊस किंवा त्याच्या अलाइड त्यांनी जेवढ्या काही ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत त्या एकदम अफलातून आहेत. आणि एवढ्या मोठ्या टाउनशिपमध्ये जो काही रहिवासी क्वांटम येणार आहे त्याला लागणार आहे कमर्शियल PT shop, छोटे शॉप्स, मोठे मोठे शॉप्स, खाली एक मॉल, अशा प्रकारचं इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट या जागेची आहे. निश्चितच राहणारे जे काही रहिवासी असतील एन्जॉय करतील.
मैं इतना ही बोलूँगा कि जिन भी लोगों को अपना एक फ्यूचर के लिए, प्रेजेंट के लिए एक आशियाना बनाना है, उनके लिए राइट टाइम है. इस कार्निवल में आके पैराडाइज के पास मल्टीपल बास्केट्स है. इस बास्केट के अंदर 43 लाख से लेके 8 करोड़ तक के घर है, तो 43 लाख में भी पैराडाइज एक अफोर्डेबल हाउसिंग जो बनाती है, वो भी लग्जरी स्टाइल से बनाती है, जो साई सन सिटी अपर खारघर में, तो जो 27 एकड़ की टाउनशिप है, साई वर्ल्ड एम्पायर जो 18 एकड़ की टाउनशिप है, साई वर्ल्ड सिटी जो 32 एकड़ की टाउनशिप है। इस टाइप से हमारे पास हर प्रकार की सुविधाएं हैं और हर प्रकार का बजट भी है। तो मैं चाहूंगा कि इस कार्निवल में आके आप इस मल्टीपल ऑप्शंस के साथ में आपके आशियानों को बसाएं।
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.